अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी माता लक्ष्मीचं सगळ्यात जास्तीत जास्त प्रभाव असतो, तर त्यामुळे माता लक्ष्मीला आपल्याला आपल्या घराकडे आकर्षित करून घ्यायचं असतं. माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला काही ठिकाणी स्वस्तिक काढायचे आहेत, काही गोष्टी आपल्याला काढायच्या आहेत, लक्ष्मीची पावले आपल्याला काढायची आहेत. माता लक्ष्मीचं अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पण अगदी व्यवस्थित की जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल असं आपल्याला स्वागत जे आहे तर ते करायचं आहे. तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असाल किंवा नसाल किंवा तर बघा, या साध्या साध्या सोप्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर माता लक्ष्मी तुमच्या घराकडे नक्कीच खेचली जाईल. माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीला त्यांची सेवा करण्यासाठी अतिशय उच्च कोटीचा मानला जातो. खूप स्त्रिया, खूप पुरुष, खूप कुमारिका मुली म्हणजे सर्वजण बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचं व्रत करत असतात. माता लक्ष्मीचं व्रत कसं करायचं, त्यानंतर पूजेची मांडणी कशी करायची, उपवासाचे नियम काय आहेत, ही सगळी माहिती मी तुमच्या सोबत शेअर केलेली आहे. आज बऱ्याचशा स्त्रिया दादा माता लक्ष्मीचं व्रत जे आहेत ना तर ते आजपासून करणार आहेत. आणि बघा, तुमच्या आयुष्यामध्ये कसल्या अडचणी, कसलेही दुःख, कसलेही संकट जर चाललेले असतील तर मार्गशीर्ष महिन्यासारखा पवित्र महिना नाही की ज्यामध्ये तुम्ही सेवा काही उपाय करून तुमच्या अडचणींवरती नक्कीच मार्ग सापडवू शकतात. आणि सगळं बघा छोटे छोटे काही उपाय जे आहेत ना तर ते मी तुम्हाला या अगोदर देखील सांगितले. तुम्ही व्रत करत असाल किंवा नसाल पण माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी घरामध्ये आपल्याला काही ठिकाणी काही गोष्टी करायच्या असतात. बघा, गुरुवाराला की बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये कसं असतं की केस धुवायचे की नाही, फरशी पुसायची की नाही. बघा, मार्गशीर्ष महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारी आपल्याला आपले केस जे आहेत ना तर ते धुवायचे नाहीत, केसांवरून आपल्याला पाणी जे आहे ना तर ते घ्यायचं नाही आणि फरशी पण आपल्याला पुसायची नाही. खरं तर हा जो नियम आहे ना तर तो वर्षभरच पाळला गेला पाहिजे. याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की जाऊन तो पाहू शकता. बघा, गुरुवारी केस का धुवू नयेत? बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्याला बघा आपल्या घरामधील जे आहे ना जाळे, जळमटे, धूळ वगैरे काढून आपण घर स्वच्छ करत असतो. त्यानंतर जे काही बघा आपल्या घरामध्ये कडे कोपरे आहेत, घराचे कोपरे आहेत, ते आपल्याला अमावस्येच्या दिवशी स्वच्छ करायचे असतात. पण त्याच्या उलट जर आपण गुरुवारी आपल्याला स्वच्छता जी आहे ना तर ती करायची नसते. कारण माता लक्ष्मी बघा पूजनाच्या दिवशी आपण दिवाळीच्या दिवशी बघा संध्याकाळी अजिबात आपण झाडत नाही दिवे लागण्याच्या वेळेला वगैरे, कारण त्या दिवशी किंवा बघा त्या वेळेमध्ये आहे ना माता लक्ष्मीचा प्रभाव जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये असतो. लक्ष्मीपूजन आपण करत असतो आणि आपल्या घरातील जर केर आपण काढून टाकतो म्हणजे काय होतं, आपण आपल्या घरातली जी लक्ष्मी आहे ना तर ती झाडूने काढून टाकत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास वाढतो, नकारात्मकता आपल्या घरामध्ये येते. म्हणून गुरुवार हा दिवस भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे आपल्याला गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे नाही आहेत, घराची जास्त स्वच्छता करायची नाही आहे. म्हणजे बुधवारी तुम्ही करून ठेवला तरी देखील चालेल. पण बघा तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं वगैरे आहेत ना, तर मग जेवढं घाण वगैरे केलं तितके तेवढी जागा जी आहे ना तर तुम्ही स्वच्छ करून घेऊ शकता. मी तुम्हाला असं म्हणत नाही की ते अगदी पूर्ण घरामध्ये तुम्हाला केर कचरा तसाच काढून ठेवा. तो तुम्ही काढून येण्या का बाजूला काढून ठेवून द्या आणि दुसऱ्या दिवशी जे आहे ना तर ते तुम्ही घरच्या बाहेर फेकून द्या. बघा तुम्ही पूजेची मांडणी जर करणार असाल तर ती पूजेची मांडणीची जी जागा आहे ना ती सुद्धा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. बघा ती तुम्ही पुसू शकता, त्याला काही फरक नाही पडत. बघा पण आपल्या घरातील जे जाळं जळमटं धूळ साफ करताय ना हे तुम्हाला आहे ना शक्यतो बुधवारच्या दिवशी केलं पाहिजे. आजच्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी जे आहे ना तर तुम्हाला हे करायचं नाही आहे. त्यानंतर छोट्या छोट्या काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत ना त्या मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितलेल्या. आपल्या घरामध्ये शांततेचं वातावरण ठेवलं पाहिजे, भांडण कटकटी कलह आपल्या घरामध्ये होणार नाही, कोणाला शिव्या शाप द्यायचं नाही आहे, जोरजोरात मोठमोठ्याने बोलायचं नाही आहे. बघा माता लक्ष्मी ना अशाच घरामध्ये प्रवेश करते की बघा ज्या घरामध्ये शांतता असते, ज्या ठिकाणी कटकट भांडण तंट्यात अशा ठिकाणी माता लक्ष्मी अजिबात प्रवेश करत नाही. तर आपल्याला बघा माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करायचं आहे, बोलवून घ्यायचं आहे. बघा ज्या ठिकाणी छान स्वच्छ सुंदर सुगंधी वातावरण असतं ना, व्यवस्थित घर प्रसन्न असतं, अशा प्रसन्न वातावरणामध्ये ना लक्ष्मी स्वतःहून तिथे जात असते. आपल्या घरामध्ये मांसाहार करायचा नाही. मार्गशीर्ष महिना आहे ना संपूर्ण श्रावण जसं आपण पाळतो ना तसाच पाळला गेला पाहिजे, हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. पण बघा उपवासाच्या बाबतीत पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्हाला उपवास जमत नसेल तर तुम्ही नाही केलं तरी चालेल. बघा बऱ्याच जणांच्या गोळ्या वगैरे चालू असतात, काही जॉबला वगैरे जातात, काही जणांची लहान मुलं वगैरे असतात. त्यामुळे तुम्हाला जर उपवास करणं जमत नसेल तर मग तुम्ही फक्त व्रतकथा वाचली आणि हे व्रत केलं तरी देखील चालेल. तुम्ही पूजेची मांडणी करून हे व्रतकथा वाचली तरी देखील चालेल किंवा पूजेची मांडणी न करता देखील तुम्ही व्रतकथेचं पुस्तक वाचलं, माता लक्ष्मीला एखादं लाल रंगाचं फूल अर्पण केलं, धूप दीपाने ओवाळून घेतलं आणि नैवेद्य अर्पण केलं तरी देखील चालेल. बघा वाचनाला खूप महत्त्व आहे. बघा तुम्ही उपवास बघा करायचा असेल, तुमच्या मनाला नसत पटत तर मी व्रतकथा वाचते आणि उपवास नाही करत, तर मग खाऊन पिऊन तुम्ही उपवास करू शकता, फळं खाऊ शकता, दूध घेऊ शकता, राजगिरा घेऊ शकता. फक्त तुम्हाला जास्त तिखट गोष्टी ज्या आहेत ना तर ते आजच्या दिवशी खायच्या नाही आहेत. हे जे महत्त्वाचे नियम आहेत ना हे आपल्याला बघा तुम्हाला पाळायचेच आहेत. व्रतकथा वाचू शकता. बघा नियम तुम्हाला आहे ना पाळूनच हे लक्ष्मीचं व्रत जे आहे ना तर ते करायचं आहे. माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून आणायचं आहे, आकर्षित करायचं आहे, आपल्याला छान तिचं स्वागत करायचं आहे. आजच्या दिवशी बघा सगळ्यात पहिले जर ज्यांना मासिक धर्म असेल तर मग घरामध्ये इतर कोणी आहे ना ह्या पूजा वगैरे केली तरी चालेल. सर्वात अगोदर आपल्याला घराचा पहिला मुख्य दरवाजा आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. बघा त्यानंतर बघा घरासमोर अगदी काही चपलांचा ढिगारा वगैरे तुम्ही साचून देऊ नका. जर असेल तर ते व्यवस्थित तुम्ही दरवाजाच्या बाहेर आहे ना व्यवस्थित तुम्ही लावून ठेवा.
त्यानंतर गुरुवार पण आहे, स्वामींचा वारही आहे. मग त्याच्या तुम्ही आपल्या जो घराचा मुख्य उंबरठा असतो त्याला हळदीचं लेपन जे आहे ना तर ते करायचं. गोमूत्रामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आणि त्याने तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती स्वस्तिक देखील काढायचं आहे. त्यासोबतच आपला जो घराचा मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करून तुम्हाला हळद आणि कुंकवाने स्वस्तिक काढून त्यामध्ये 4 बिंदू द्यायचे आहेत. बाजूला 2 उभ्या रेषा ज्या आहेत ना तर त्या देखील तुम्हाला काढायच्या आहेत, जेणेकरून तुमचं स्वस्तिक जे आहे ना तर ते पूर्ण होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे स्वस्तिक आहे ना तर ते काढायचं आहे. त्यानंतर मग बघा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी बघा मुख्य दरवाजापासून म्हणजे आजच्या दिवशी तुमच्या दरवाजापर्यंत किंवा तो पूजेची मांडणी करणार असाल तिथपर्यंत तुम्हाला तुळशीपासून पूजा मांडणी किंवा देवघरापर्यंत कमीत कमी 2 ते 3 तुम्हाला लक्ष्मीची पावलं जशी आपल्या घरामध्ये येत आहेत ना तशा पद्धतीने तुम्हाला काढायची आहेत. तुम्ही हे साच्याने काढलं देखील चालेल किंवा मग हाताने जरी साधं काढलं तर आणि त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण केलं तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला लक्ष्मीची पावलं जी आहेत ना तर ती काढायची आहेत, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. हे बघा तुम्ही सकाळी करून ठेवलं तरी चालेल आणि पूजा मांडणी बघा सकाळी सुद्धा तुम्ही करू शकता आणि संध्याकाळी केली तरी देखील चालेल. तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. पूजा मांडणी न करता सुद्धा तुम्ही फक्त व्रतकथा सुद्धा वाचली तरी देखील चालेल. जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. जर बघा तुम्ही जॉबला वगैरे जाताय किंवा मग तुमची जॉईंट फॅमिली असते तर मग बऱ्याच जणांना कधी कधी वेळ भेटत नाही, मग त्यामुळे तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ना तर त्या करू शकता. त्यानंतर तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती वारांच्या ज्या रांगोळ्या असतात त्या रांगोळ्या काढू शकता, गोपद्म काढू शकता, त्यानंतर गायत्री पद्म काढू शकता. कोणतीही माता लक्ष्मी स्वरूप छोटीशी रांगोळी काढली तरी देखील चालेल. अगदी मोठीच काढायला पाहिजे असं देखील नाही. कमीत कमी छोटी छोटी अगदी तुम्ही साच्याने जरी काढली तरी देखील चालेल. पांढरी काढून त्याच्यावरती फक्त हळद कुंकू अर्पण करू शकता तुम्ही. त्यानंतर लक्ष्मीची पावलं मी तुम्हाला सांगितली, स्वस्तिक सांगितलं, उंबरठ्याला हळदीचं लेपन मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर बघा मुख्य दरवाजाच्या बाहेर एक पणती किंवा दिवा लावायचा आहे. तुम्ही कोणत्याही धातूचा हा घेऊ शकता. हा दिवा जो आहे ना तर तो तुम्हाला तुपाचा लावायचा आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे काय बघा ज्या ठिकाणी आपण प्रकाश असतो ना त्या प्रकाशाकडे देवी देवता जे आहेत आकर्षित होत असतात. त्याचबरोबर दिवाळीच्या दिवशी सुद्धा आपण सगळीकडे आपलं घर कसं प्रकाशाने उजळून टाकत असतो. प्रकाशामुळे आपल्या आयुष्यातला अंधार दूर होत असतो आणि देवी देवता आपल्या घराकडे आकर्षित होतात. म्हणून तुम्ही सकाळी जमलं सकाळी किंवा 1-2 तास लावू शकता किंवा मग संध्याकाळी तर हा तुम्हाला लावायचाच आहे. तुम्हाला साधारणतः 3 ते 4 तास दिवा तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तूप जे आहे ना तर तो टाकायचा आहे. आणि त्या दिवामध्ये पणतीमध्ये तुम्हाला जे आहे ना मुख्य ती पणती जी आहे ना तर ती तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायची आहे. जसं की आपण पणती म्हणतो ना दिवाळीला बाहेर समोरच्या साईडला वात करून तशी लावायची आहे का जेणेकरून देवी देवता आपल्या घराकडे प्रसन्न होतील. म्हणून आपलं घर जे आहे ना तर ते दिव्याने उजळून टाकायचं आहे. त्यामागचं हे मुख्य कारण असतं. सकाळीसुद्धा जर तुम्हाला जमल्यास तुम्ही हे करू शकता किंवा संध्याकाळी तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. मी आहे ना दररोजच तुळशी समोर आहे ना तो दिवा आहे ना तो लावते संध्याकाळी आणि सकाळी अगरबत्ती वगैरे लागते. तुळशी जी आहे ना तर ती माता लक्ष्मीचं स्वरूप आहे हे तुम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे. तुळशी भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या तुम्हाला करायच्या. रोज जरी जमत नसतील तर कमीत कमी अशा शुभ दिवशी जे आहेत ना तर ते तुम्हाला नक्कीच करायचं आहे. किंवा मग मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी ह्या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या आपल्याकडून झाल्याच पाहिजेत. बघा, स्वस्तिक तुम्हाला मुख्य दरवाजावरती काढायला सांगितलं, उंबरठ्याच्या बाजूला मी तुम्हाला काढायला सांगितलं किंवा मध्यभागी काढू शकता. बघा, ज्या ठिकाणी आपला पाय पडणार नाही ना अशा ठिकाणी तुम्हाला स्वस्तिक चिन्ह जे आहे ना तर ते काढायचं आहे. उंबरठ्यावरती बघा जे आपण पावलं जे लक्ष्मीचे लावलेलं असतं त्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करायची आहे. मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर बघा तुमचं जे किचन आहे किचनच्या भिंतीवरती सुद्धा दक्षिण जी भिंत येणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. बाकी कुठलीही पूर्व, पश्चिम, उत्तर ही भिंत तुम्हाला चालेल, त्याच्यावरती देखील तुम्हाला स्वस्तिक चिन्ह जे आहे ना तर ते काढायचं आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे देवघराच्या इथे सुद्धा तुम्हाला जागा असेल ना तर त्या ठिकाणी सुद्धा मागची भिंत असेल ना तर छोटंसं स्वस्तिक जे आहे ना तर ते तुम्हाला काढायचं आहे. तुम्ही गुरुवारचं व्रत करणार असाल तर मग महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी तुम्ही करणार असाल तर पूजा मांडणीच्या खाली देखील तुम्ही चौरंग किंवा आपण पाट ज्या ठिकाणी ठेवतो ना त्याखाली सुद्धा हळद आणि कुंकवाने तुम्ही स्वस्तिक जे आहे ना तर ते काढू शकता. 4 बिंदू तुम्हाला द्यायचे आहेत, 2 उभ्या रेषा द्यायच्या आहेत रिद्धी सिद्धीच्या, जेणेकरून तुमचं स्वस्तिक चिन्ह जे आहे ना तर ते पूर्ण होईल. त्यानंतर मग तुम्ही व्रतकथा वगैरे जी आहे तर ती वाचू शकता व्यवस्थित पूजेची मांडणी करून. आणि बघा तुम्ही बाकीच्या ज्या मी गोष्टी सांगितलेल्या आहेत ना, किचन ओटा, मुख्य दरवाजा, देवघर, स्वस्तिक काढायचं आहे. हे बघा स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये मंगलमय गोष्टी घडत असतात. माता लक्ष्मीला स्वस्तिक हे चिन्ह अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळे कुठल्याही शुभकार्यामध्ये बघा जेव्हा आपण कलशावरती स्वस्तिक काढत असतो, बघा लग्नामध्ये अंतरपाट असतं त्याच्यावरती सुद्धा आपण स्वस्तिकचं चिन्ह काढत असतो. बऱ्याचशा ठिकाणी आपण पाहत असतो की स्वस्तिक हे चिन्ह काढलेलं असतं, काहीतरी त्या स्वस्तिकला महत्त्व आहे, म्हणून आपण अशा प्रकारचं स्वस्तिक जे आहे ना तर ते मार्गशीर्ष महिन्यामध्ये आहे ना गुरुवारी तरी नक्कीच हा नियम जो आहे ना तर तो पाळून घरामध्ये आपल्याला ते स्वस्तिकचं शुभचिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. इतर दिवशीसुद्धा बघा तुमच्या घरी कोण कुमारिका आली किंवा या दिवशीसुद्धा गुरुवारच्या दिवशी तुमच्याकडे एखादी कुमारिका आली, सवाष्ण स्त्री आली किंवा विधवा असू द्या, कोणतीही स्त्री असू द्या, त्यांना आहे ना तुम्हाला मान सन्मान द्यायचा आहे, त्यांना हळद कुंकू लावायचं आहे. त्यानंतर त्यांना एखादं कपभर दूध का होईना तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. कुमारिका आली तर त्यांना असंच स्त्री असेल, सवाष्ण स्त्री असेल, कुणीही असो, त्यांना तुम्हाला ना रिकाम्या हाताने तसंच जे आहे ना तर ते पाठवायचं नाही. कमीत कमी त्यांच्या हातामध्ये ना तुम्हाला साखर तरी द्यायचं आहे. इतका हा नियम जो आहे ना तर तो आपल्याला पाळलाच पाहिजे. बघा दारामध्ये येणारा प्रत्येक माणूस हा आहे ना आपल्यासाठी देवाप्रमाणे असतो, त्यामुळे हे आपल्याला केलंच पाहिजे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही व्रत करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा बघा तुम्हाला गुरुवारी देवासमोर आहे ना माता लक्ष्मीसमोर काहीतरी नैवेद्य जे आहे ना तर ते ठेवायचे. जमल्यास तुम्ही खीर करू शकता, तांदळाची खीर, शेवयाची खीर, मखाण्याची खीर, शिरा करू शकता. त्याशिवाय नाही तर मग काहीच जर शक्य नाही तर मग तुम्ही खडी साखर जरी ठेवली नैवेद्य म्हणून तरी देखील चालू शकतो. दूध साखरेचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता, काहीही हरकत नाही आहे. मग त्यातल्या त्यात मखाण्याची खीर जी आहे ना तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जमत असेल तर तुम्ही मखाण्याची खीरसुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. सकाळी अर्पण करू शकता, संध्याकाळी अर्पण करू शकता, गुरुवारी कधीही अर्पण करू शकता. पण आहे ना गुरुवारी तरी आपल्याकडून ह्या गोष्टी ज्या आहेत ना तुम्ही पूजा करत नसाल तर ह्या गोष्टी आपल्याकडून झाल्याच पाहिजेत, जेणेकरून माता लक्ष्मी जी आहे ना आपण ह्या सर्व गोष्टी केल्या तर आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल. आपल्याला देखील बघा प्रसन्न वातावरण असेल तर किती प्रसन्न वाटतं. आणि स्वतःच या गोष्टी आहे ना तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप छान वाटेल, खूप प्रसन्न वाटेल. आणि माता लक्ष्मी नक्कीच बघा तुमच्या घरामध्ये येईल आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. तुमच्या घरातील अलक्ष्मी, नकारात्मकता या सगळ्या गोष्टी ती बाहेर काढून टाकेल आणि मग तुमच्या जीवनामध्ये नक्कीच सुखाचे दिवस जे आहे ना तर ते येतील. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र असल्यामुळे या काही गोष्टी आपल्या हातून झाल्याच पाहिजेत. तर बघा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.